नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण झणझणीत असं मसाला वांग कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अशी छोटी छोटी वांगी घेतली आहेत, थोडी काटाळ वांगी आहेत. हे वांगे खायला छान लागतात. आता इथे एक कढई मी गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून एवढे तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजताना फ्लेम आपल्याला थोडी कमीच ठेवायची. आता तीळ बघू शकता चांगले भाजले गेलेले, काढून घेते मी. आता इथे मी थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, दोन ते तीन चमचे एवढंच घ्यायचं आहे. ते सुद्धा आपण कमी फ्लेमवरती भाजून घेऊयात. आता खोबरं देखील छान भाजलं गेलेलं आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे भाजलेलं खोबरं काढून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आणि तीळ व्यवस्थित गार झाले, हे मी मिक्सरला बारीक करून घेते. आता इथे मी खोबरं आणि तीळ एकत्र मिक्सरमधून बारीक करून घेतले. अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करायचे आपल्याला हे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यासोबतच यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाणे चांगले भाजायचे आणि मग गार करून त्याचं आपल्याला कूट तयार करायचे. आता काय आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. यामध्ये मी हळद घालते, मीठ घालूयात, काळा मसाला घालते मी यामध्ये. तुम्ही जो तुमच्याकडे ठेवणीतला मसाला असेल तो कुठलाही मसाला घालू शकता. यासोबतच लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला कुठलाही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता गरजेप्रमाणे. आता बऱ्याच ठिकाणी कसं काळं तिखट तिखट असतं खूप, त्यामध्ये मिरची भरपूर असते, त्या तेव्हा त्यामध्ये वेगळं तिखट घालण्याची गरजही पडत नाही. थोडासा गरम मसाला, धनेपूड घालायची एक चमचा आणि यासोबतच आपल्याला यामध्ये आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालते. हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, पण इथे मी अगोदरच पेस्ट करून ठेवलेली आहे त्यामुळे तीच वापरते. तर एक चमचाभर पेस्ट घालायची आणि थोडी आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेतले, यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे. तेल घालून पुन्हा एकदा हे मिक्स करायचे.
हा मसाला तुम्ही फक्त वांग्यालाच नाही तर कुठल्याही मसाल्याच्या भाजीसाठी वापरू शकता. दोडका पण छान होतो या मसाल्याने. आता हे छान मिक्स करून घेतले आणि बघू शकता वांग्यासाठी आपला मसाला तयार आहे. आता मसाला वांग बनवण्यासाठी इथे मी वांगे घेतलेले आहेत. वांगे शक्यतो छान काटाळ वांगे घ्यायची, छान लागतात आणि छोटी छोटी वांगे घ्यायची, खूप मोठे घ्यायचे नाहीत. तर आता सगळ्यात आधी वांगे आपण चिरून घेऊयात. आणि वांगी चिरण्याच्या अगोदर मी धुवून घेतलेली आहेत, धुवून बाजूला ठेवलेली होती. शक्यतो वांगी जेव्हा त्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे तेव्हा चिरायची. खूप वेळ जर अगोदर तुम्ही चिरून ठेवली तर ती काळी पडतात. पाण्यामध्येही खूप जास्त वेळ ठेवली तर मग ते पटकन शिजत नाही. बघू शकता वांगं छान आहे, कोवळी वांगी आहेत. त्याला आपल्याला अशा पद्धतीने बघून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं, वांगं असं छान दिसतं व्यवस्थित, पण त्याच्या या आतल्या बाजूला कीड असू शकते किंवा अळी असते, त्यामुळे याला व्यवस्थितच आपल्याला बघून घ्यायचे. आता अशा पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेणार आहे. आता सगळे वांगे इथे मी चिरून घेतलेले आहेत. आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. इथे मी सगळ्या वांग्यामध्ये आता मसाला भरून घेतला आहे आणि आपला एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे जो आपण नंतर फोडणीमध्ये वापरणार आहोत. आता फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल घालूयात. जर तुम्हाला वांग किती मसालेदार तरीदार हवं आहे त्यानुसार तेल घ्यायचं. तेल आता गरम होऊ देऊयात. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायची मोहरी, थोडे जिरं घालूयात. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं गेलं त्यामध्ये आपल्याला घालायची आलं लसूणची पेस्ट आणि फोडणीमध्ये मी थोडी कोथिंबीर घालते. आता आपला जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो आपण यामध्ये घालूयात. तुम्ही फोडणीमध्ये थोडंसं तिखटसुद्धा घालू शकता. आता हा मसाला या तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला असा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण मसाला भरलेले वांगे घालूयात. आणि याला मिक्स करून घेऊयात. या मसाल्यामध्ये वांग्याला व्यवस्थित मिक्स करायचं, याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल मसाला जळतोय तर थोडंसं अगदी चमचाभर पाणी घालायचं यामध्ये.
आणि याला असं परतून घ्यायचं आहे. आता यावरती मी झाकण ठेवते आणि कमी फ्लेमवरती हे वांगे मसाल्यामध्ये परतून घेते. आता याला एक चांगली वाफ आलेली आहे, झाकण काढूयात आपण. जर तुम्हाला सुकंच वांगं खायचं असेल तर असंही खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागतं. त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. तर यावरती मी पुन्हा झाकण ठेवते. आता पूर्ण झाकण ठेवायचं नाही आपल्याला, असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता एकदम मस्त तर्रीदार अशी आपली वांग्याची भाजी झालेली आहे. वांगही व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आणि अशी जर मस्त भाजी असेल तर का नाही कोणी दोन पोळ्या एक्स्ट्राच्या खाणार. नक्की करून पहा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा.